त्यामुळे रायगड जिल्ह्याला मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय पाली नागोटणे शहराला मोठा फटका बसलाय अंबा नदीनं धोका पातळी ओलांडल्यामुळे सखल भागात पाणी चाचलंय तर नागोटण्यामध्ये पाणी चाचल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय आमच्या प्रतिनिधींनी तिथून आढावा घेतलाय आपणही पाहूया रायगड जिल्ह्यात आज मुसळधार पाऊस कोसळतोय आणि या मुसळधार पावसाचा फटका मोठ्या प्रमाणात काही शहरांना बसलेला पाहायला मिळतोय जिल्ह्यातल्या प्रामुख्यानं पाताळगंगा असेल कुंडलिका किंवा अंबा नदी या तिन्ही नद्यांनी आता धुक्याची पातळी ओलांडलेली पाहायला मिळते आणि त्यामुळं या संपूर्ण या मुसळधार पावसाचा फटका या शहरांना बसलेला पाहायला मिळतोय सध्याची ही दृश्य आहेत नागोटणे शहरामधली संपूर्ण नागोटणे शहराला अंबा नदीनं घेराव घातल्यामुळं ही बाजारपेठ आहे ती पाण्याखाली गेलेली पाहायला मिळते काही दुकानदार आहेत ते पाण्यामध्ये अडकून पडलेले पाहायला मिळत आहेत मोठ्या प्रमाणात व्यावसायिकांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आपण एस टी बस स्थानक परिसरात जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे नागरिक आहेत ते पाण्यात अडकलेले पाहायला मिळत आहेत आणि या अडकलेल्या नागरिकांना काढण्यासाठी पोलीस प्रशासन देखील या या परिसरामध्ये सज्ज असल्याचं पाहायला मिळते नागोटणे एसटी बस स्थानक देखील संपूर्ण पुराच्या पाण्यात गेलेलं आहे आणि त्यामुळं या बस स्थानकामध्ये संपूर्ण भागांमध्ये सुकसुकाट पसरलेलं पाहायला मिळते अंबा नदीनं या नागोटणे शहरासहित आजूबाजूच्या गावांना देखील मोठ्या प्रमाणात घेराव घातलाय आणि त्यामुळं हा जो शहर आहे तो संपूर्ण जलमय झालेलं पाहायला मिळते येथील जनजीवन आहे ते विस्कळीत पडलेलं पाहायला मिळते त्यामुळं या मुसळधार पावसाचा आणखीन काही तासांमध्ये जोर वाढला तर हा जो संपूर्ण आजूबाजूचा जो, जो परिसर आहे तो देखील पाण्याखाली जाण्याची दाट भीती आहे आणि त्यामुळं स्थानिक प्रशासनाकडून येथील नागरिकांना या ठिकाणी सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम सुरू आहे रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ आपण बघितलात तर अनेक गावांचा देखील संपर्क तुटलेला पाहायला मिळते पाली खोपोली मार्गावर देखील अंबा नदीचं पाणी आल्यामुळं तेथील जो मार्ग आहे तो बंद पडला आणि त्यामुळे तेथील देखील मोठ्या प्रमाणात वाहनांची जी आहे ती तारंबळ उडलेली पाहायला मिळते गणेश म्हापरळकर एबीपी माझा रायगड